आपल्या महसूल खात्याने महाराष्ट्र राज्याने एक चांगला निर्णय घेतलेला आहे, म्हणजे जो घेण्यासारखा होता तो आता घेतलेला आहे की आपल्याला आता जमीन मोजणीचा वाट जास्त दिवस बघायची गरज लागणार नाहीये. त्यांनी असं आपल्याला राज परिपत्रक सुद्धा दिलेलं आहे की जमीन मोजणी आता फक्त आणि फक्त तीस दिवसात म्हणजे एक महिन्याचाच कालावधी लागणार आहे. आपल्या कोणत्याही जमीन मोजणी असू द्या त्याचा कालावधी त्यांनी तीस दिवसाचा दिलेला आहे. त्यामुळे महसूल विभागाचा हा एक ऐतिहासिक निर्णय आहे. आता जमिनीची मोजणी होणार लवकर आणि पारदर्शकता आणि सोपी पद्धतीने त्यांनी करून ठेवलेली आहे. तर आपण सविस्तर माहिती बघणार आहेत की नेमकी कशा प्रकारे त्यांनी मोजणी करणार आहेत आणि त्याची प्रक्रिया कशी चालणार आहे. तर चंद्रशेखर बावनकुळे यांनी आपल्या एक्स पोस्टमध्ये म्हटलं की महसूल विभागाच्या क्रांतिकारी निर्णय घेतला आलेला आहे. पोटिसा हद्दकायम मोजणी, बिनशेती गुंठेवारी, संयुक्त भूसंपादन मोजणी, वन हक्क दावे मोजणी, नगर भूमापन मोजणी, गावठण भूमापन मोजणी, गावठण भूमापन मोजणी व सीमांकन आणि मालकी हक्कासाठी अत्यावश्यक असणाऱ्या मोजणी प्रक्रिया ज्या आहेत त्या आता जलद गतीने पूर्ण होणार आहेत आणि मोजणी प्रकरणाला आता फक्त तीस दिवसात निपटारा करण्यासाठी परवानाधारक खाजगी भू करमापकाची म्हणजेच प्रायव्हेट सर्वेची नियुक्ती करण्यात येणार आहे. या संदर्भातील शासन निर्णय सुद्धा त्यांनी जाहीर केलेला आहे. तर त्यांनी जे एक्स पोस्ट केलेली ती इथे तुम्ही बघत असतील तर अशा प्रकारे त्यांनी एक्स पोस्ट दिलेली आहे आणि मी तुम्हाला त्यांची थोडी एक क्लिप सुद्धा ऐकवतो की त्यांनी स्वतः म्हटलेलं आहे की कशा प्रकारे मोजणी आहे. तर तिथे मी क्लिप लावतोय.
जर आता संपूर्ण राज्याचे परवानाधारक अपॉइंट झाल्यानंतर तीस दिवसामध्ये तीस दिवसामध्ये maximum forty five day thirty day maximum forty five day मोजणी आम्ही पूर्ण करणार आहोत.
तर अशा प्रकारे त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपण सविस्तर माहिती त्याची घेणार आहे, स्टेप बाय स्टेप माहिती घेणार आहेत की ही प्रक्रिया कशी चालणार आहे, म्हणजे प्रायव्हेट सर्वे सर्वेअर आपली मोजणी कशा प्रकारे करणार आहे आणि त्याला कायदेशीर कशा प्रकारे बनवलं घेत जाणार आहे. तर पूर्वी काय समस्या होती ते पहिले आपण समजून घेणार आहे. तर पूर्वी जमिनीची मोजणी करण्यासाठी नव्वद ते एकशे वीस दिवस लागायचे, बरोबर आहे. या प्रक्रियेत अडचण म्हणजे अडचणी भरपूर येत होत्या. त्यासाठी कागदपत्राची तपासणी आणि अधिकाऱ्यांचा अपुरा कर्मचारी वर्ग, केव्हा केव्हा तुमच्या इकडे जर तुम्ही मोजणी भरत असतील तर तिथे अधिकारी नाही म्हणून तुमच्या प्रलंबित मोजण्या चालायच्या. तांत्रिक प्रक्रियाची म्हणजे एकदम स्लो गतीने तिथे चालायची. प्रलंबित अर्जाची मोठी संख्या होती, कारण की अधिकारी नसल्या कारणाने किंवा कोणत्याही कारणाने की तिथे प्रलंबित अर्जाची मोठी संख्या असल्या कारणाने तुम्ही जरी अतितातडीची मोजणी भरली तरी ती साध्या मोजणीप्रमाणे त्याची तारीख निघायची, म्हणजे तेवढा कालावधी तिथे निघून जायचा. या सर्वांमुळे शेतकरी आणि जमीन मालक आणि बिल्डर वर्ग जो होता त्यांना भरपूर तिथे त्रास म्हणजे त्रास बघायला भेटत होता आणि त्रास होत होता. तर नवीन प्रणाली कशी असेल त्याची आपण माहिती घेणार की नवीन प्रणाली द्वारे कशा प्रकारे तिथे मोजणी करणार आहे. तर महसूल विभागाने आता एक नवीन तंत्रज्ञान धारित म्हणजे जलद प्रणाली लागू केली आहे. म्हणजे आता जी प्रणाली असणार आहे ती आपली तुमची साधी, तातडी, अतितातडी आणि अति अतितातडी अशा प्रकारच्या मोजणीची काहीच तिथे राहणार नाहीये. तिथे डायरेक्ट जलद प्रणाली तिथे लागू होणार आहे. पण मी तुम्हाला पहिले हे सांगतो की ज्यांनी हा निर्णय तर घेतलेला आहे, पण तुमच्या मोजणीची फी मात्र तिथे वाढवली जाणार आहे असं कुठेच त्यांनी लिहिलेलं नाही आहे. पण माझ्या मते मी सांगतो, कारण की ते जर त्यांनी एवढ्या जलद प्रणाली तिथे वापरतील याचाच अर्थ तुमची मोजणीची फी ही वाढणार आहे असं मला वाटतं. या प्रणालीवर जमिनीच्या मोजणीसारखी म्हणजे खाजगी भू भूमापक म्हणजे प्रायव्हेट सर्वेअर जे असतात त्यांना लायसनयुक्त असतील त्यांनी नियुक्त केले तिथे जाणार. परत सरकारकडून उच्च तांत्रिक पात्रता असलेल्या व्यक्तींना भूमापक म्हणून परवाना दिला जाणार आहे. म्हणजे नवीन जे भूमापक असतील, नवीन जे अधिकारी असतील त्यांना सुद्धा तिथे परवाना दिला जाणार आहे. आणि हे भूमापक आहेत म्हणजे जे हे सर्वेअर आहेत ते अधिकृत पद्धतीने मोजणी करून व त्या मोजणीची कागदपत्रे संबंधित महसूल अधिकाऱ्याकडे सादर करणार आहेत. आणि मग महसूल अधिकारी जी असतील ती त्यांची मग पडताळणी करणार आहेत आणि पडताळणी केल्यानंतर त्याचा जो निर्णय आहे म्हणजे क प्रत आहे ती महसूल अधिकारी तिथे फायनल करणार आहेत. तर राज्यात प्रत्येक जिल्ह्यात परवानाधारक खाजगी भूमापक देण्याची मंजुरी आता त्यांनी दिलेली आहे, त्यामुळे अर्जदाराला मोठा दिलासा तिथे मिळणार आहे. राज्याच्या निर्मितीनंतर पहिला हा खाजगी परवानाधारकांना मोजणी करण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्य झाल्यापासून आज पहिल्यांदा अशी हा निर्णय घेतलेला आहे की सरकारी काम कोणी खाजगी अधिकारी तिथे करणार आहे. आजपासून हा निर्णय त्यांनी लागू केलेला आहे. आजपासून म्हणजेच दहा तारखेपासून त्यांनी हा निर्णय लागू केलेला आहे. इथे तुम्ही त्यांचं जे परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे ते सुद्धा मी इथे देणार आहे. जर तुम्हाला ते डाउनलोड करायचं असेल तरी तुम्ही ते माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली आहे, तर टेलिग्रामच्या लिंकवर जाऊन तुम्ही हे परिपत्रक आहे ते तिथे डाउनलोड करू शकणार आहेत. त्यामुळे जे जमाबंदी आयुक्त आहेत ते खाजगी परवाना उपलब्ध करून देतील, त्यामुळे पटापट मोजण्या तिथे होणार आहेत. सर्टिफिकेट तिथे पटापट लगेच तुम्हाला दिली जाणार आहेत म्हणजेच कप्रत. त्यामुळे प्रलंबित प्रकरणी निकाली लागतील. म्हणजे आता संपूर्ण राज्यात परवानाधारक निवडीनंतर तीस दिवसात ते जास्तीत जास्त पंचेचाळीस दिवस हे प्रकरण निकाली लागणार आहे असा विश्वास महसूल मंत्री बावनकुळे जे आहेत आपले महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी तिथे दिलेला आहे. आता ती प्रक्रिया कशा प्रकारे चालवणार आहे ते पण आपण बघूया की जमिनीच्या मालकाने पहिले मोजणीचा अर्ज करायचा आहे. म्हणजे आपण जसा रेग्युलर मोजणीचा अर्ज करतो तुम्ही ऑनलाईन ऑफलाईन कशाही प्रकारे तिथे करू शकणार आहेत. नंतर संबंधित तालुका किंवा उप अधिका अधिकारी असतील त्या अर्जाची पडताळणी करतील. नोंदणीकृत खाजगी भूमापक त्या जमिनीची तांत्रिक मोजणी करणार आहे. त्याच्यानंतर मोजणी पूर्ण झाल्यानंतर सर्व कागदपत्रे महसूल कार्यालयात सादर केली जाणार आहेत. म्हणजे तुमची मोजणी जी झालेली आहे त्याचे कागदपत्रे. त्याच्यानंतर महसूल अधिकारी त्या कागदपत्राची तपासणी करून अंतिम प्रमाणपत्र म्हणजे क प्रत तुम्हाला देणार आहेत आणि संपूर्ण प्रक्रिया ही तीस दिवसात तिथे होणार आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. आता महसूल विभागाचा याच्यात उद्देश काय आहे, म्हणजे असा निर्णय घेण्याचं कारण काय आहे ते पण आपण बघूया की राज्यात सध्या अंदाजे जर तुम्ही बघितलं तर तीन कोटी नऊ लाख मोजणी प्रकरणे हे प्रलंबित आहेत. म्हणजेच त्यांची तारीख निघून गेलेली आहे, तर तेवढी तीन कोटी नऊ लाख प्रकरणे आहेत. ही नवी प्रणाली लागू केल्याने ही सर्व प्रकरणे लवकर मार्गी लागतील असा विश्वास महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे बावनकुळे यांनी व्यक्त केलेला आहे. म्हणजे त्यांना आशा आहे की जे प्रलंबित प्रकरणे नऊ तीन कोटी नऊ लाख आहेत त्याची लवकरात लवकर निकाली लागेल आणि ती प्रकरणे लवकरात लवकर म्हणजे निकाल लागून त्याचा मोजणी होऊन जाईल. आधी मोजणी मग खरेदी हा जो मी मागचा व्हिडिओ बनवला ते त्याच्यात पण तुम्ही बघितलं असेल की आता चंद्रशेखर बावनकुळे म्हणजे आपले महसूल मंत्री आहेत त्यांनी हा नवीन एक कायदा लावलेला आहे की आधी मोजणी मग खरेदी विक्री. आता जर तुम्ही बघितलं तर बऱ्याच लोकांनी मला कॉमेंट केलेले की सर रेग्युलर मोजणी आम्ही ज्या भरलेल्या आहेत त्याच होत नाहीये, तर आता तर आधी मोजणी मग खरेदी केली तर या प्रकारे जर आम्ही अर्ज भरले तर आमचे दोन दोन वर्ष खरेदीसाठी लागणार आहेत. तर त्यासाठीच हा आजचा जो आपण व्हिडिओचा टॉपिक बघत आहेत हा निर्णय त्यासाठीच घेतलेला आहे की या आधी मोजणी आणि नंतर खरेदी करण्यासाठी आता लवकरात लवकर मोजण्या व्हाव्या यासाठी आता सरकारी कर जे खाजगी भूमापक आहेत म्हणजे त्यांनाच पर सर म्हणजे पर परवानगी देऊन म्हणजे त्यांना लायसन देऊन आता त्यांच्याजवळून मोजण्या करून घेणार आहेत. तर ह्यासाठीच हे बनवलेलं आहे आणि राज्यात अनेक ठिकाणी आधी मोजणी मग खरेदी अशी विक्री ही पद्धत चालू करण्यात आलेली आहे. त्यामुळे जमिनीचे सीमांकन स्पष्ट होत असून भविष्यातील वाद आहेत ते आता टाळले जात आहेत. म्हणजे अगोदरच मोजणी केल्या कारणाने जे भविष्यात वाद निर्माण होतात ते सगळेच तिथे आपल्याला टाळता येतात. तर सरकारचा हा उद्देश आहे. तर जमीन व्यवहारात पारदर्शकता येईल आणि वेळेत सेवा आणि नागरिकांचा हा विश्वास सुद्धा इथे वाढणार आहे. आता या निर्णयाचे प्रमुख फायदे जे आहेत ते पण आपण बघणार की जमिनीची प्रक्रिया फक्त तीस दिवसात पूर्ण होईल, त्यामुळे लोकांना जो त्रास होत होता तो एकदम कमी होणार आहे आणि नागरिकांचा जो वेळ आणि जो त्यांचा पैसा होता त्याच्यात सुद्धा त्यांना बचत होणार आहे. आता प्रलंबित प्रकरणाचा जलद निपटारा होणार आहे. म्हणजे जी प्रलंबित आहेत, मगाशीच मी सांगितलं की नऊ कोटी तीन लाख जी प्रकरणे आहेत महाराष्ट्रामध्ये, म्हणजे एक अंदाजे आकडा आहे, तर ती लवकरात लवकर निकाल लागतील आणि खाजगी भूकर माकामुळे कार्यक्षमता जी प्रणाली आहे ती पण चांगली राहणार आहे आणि शेतकऱ्यांना आणि जमिनी मालकांना त्यांचा दिलासा मिळणार आहे आणि शेतकरी जर सरकारी कार्यालयावरती ताण सुद्धा कमी येणार आहे, कारण की ही जी प्रकरणे आहेत ती लवकरात लवकर निकाली काढणार काढायची आहेत. त्यामुळे सरकारी जे कार्यालय आहेत त्यांच्यावर भरपूर ताण असल्या कारणाने आता त्यांचा ताण सुद्धा कमी होऊन जाणार आहे. तर सरकारने पुढचेच पाऊल आहे ते डिजिटल महसूल प्रशासनाकडे ही नवीन पद्धती महसूल विभागांच्या डिजिटलायझेशन मशीनचा एक भाग आहे आणि भविष्यातील सर्व मोजणीचे नकाशे आता सीमांकन आणि अहवाल ऑनलाईन उपलब्ध करून देण्याची योजना आहे. त्यामुळे हा महाराष्ट्राने एक पटापट जे का निर्णय आहेत ते घेतले आहेत. म्हणजे अशा प्रकारे हे त्यांनी सुधारणा केलेली आहेत. तर तुम्हाला काय कसं वाटतं की हे जी आता तीस दिवसात जलद प्र प्रणाली वापरली जाणार आहे त्याच्यात लोकांचा फायदा होणार आहे की महसूल चा फायदा होणार आहे की जे प्रायव्हेट सर्वेअर आहेत त्यांचा फायदा होणार आहे? तर तुम्ही हे नक्कीच कॉमेंटमध्ये लिहा, कारण की तुमच्या मनात काय शंका आहे ती पण तुम्ही लिहा, कारण की आपल्याला पण समजलं पाहिजे की ह्याच्यात ही सुधारणा करत आहेत. पण आता नवीन प्रायव्हेट सर्वेअर येणार, प्रायव्हेट सर्वेअरच्या हातून मोजणी होणार, म्हणजे तिथे भ्रष्टाचाराची पण थोडी शंका होऊ शकते. त्यासाठी म्हणजे काय वाटतं तुम्हाला ते नक्कीच तुम्ही कॉमेंटमध्ये लिहा. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत तुमच्या ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा, जेणेकरून सगळ्यांना ही माहिती मिळाली पाहिजे. तर चला मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.